आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर न्यूज चॅनलसोबत. जय हिंद, जय संविधान. आपण पाहत आहोत बोला धरणेश्वर न्यूज लाईव्ह न्यूज चॅनल. आज पाहू आपण आजच्या ठळक घडामोडी. आज आपण आलेलो आहोत गोदरी तांडा नंबर तीन, तालुका जामनेर येथे. येथे आपण आज शिवदास नाईक यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आलेलो असून त्यांच्या शेतामध्ये त्यांच्या समाधी स्थळाच्या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं असून ठीक अकरा वाजता मदन शिवदास सिंग जाधव व त्यांच्या सौभाग्यवतीच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं असून आज शिवदास नाईक यांची प्रथम पुण्यतिथी असून त्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम मदन भाऊ जाधव यांनी गोदरी तांडा येथे आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला सर्व राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सरपंच, सर्व स्तरातले लोक आलेले होते व याच कार्यक्रमाला पुण्यतिथीच्या निमित्त शिवदास महाराज यांचे कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाच्या नंतर सर्व गावकऱ्यांना स्नेहभोजनाचे सुद्धा आयोजन केलेले होते. बघूया शिवदास नाईक जाधव यांचं पुतळ्याचं अनावरण कसं झालं आहे, त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये झालेलं आहे. पाहूया सर्व वृत्तांत सविस्तर. आता गोदरी तांडा, तालुका जामनेर येथे हे आहे शिवदास नाईक, मदन जाधव यांचे वडील आहेत. मदन जाधव हे आर आर पाटलाचे पी ए होते. नंतर विजय वडेट्टीवार आताचे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते त्यांचे पी ए. आता त्यांचं हे वडील आहेत आणि त्यांच्या ह्या वडिलाची त्यांनी समाधी बनवलेली हा पुतळा आपण पाहत आहोत. यानिमित्त त्यांनी चांगला कीर्तनाचा कार्यक्रम याचा कार्यक्रम ठेवलेला आहे इथे गोदरी तांडा, तालुका जामनेरमध्ये. हे आहे मदन भाऊ जाधव यांचे वडील आणि हे मदन भाऊ जाधव यांचं शेत आहे. शेत आपण पाहत आहोत. तिथे आज पूजा अर्चनाचा कार्यक्रम झालेला आहे. हे मदन भाऊ जाधव यांचं शेत आहे आणि समोरच तुम्हाला धरण दिसत आहे. गोदरी तांड्याचं बसलेलं हे धरण आहे. पहा किती फॅन्टॅस्टिक आणि किती चांगलं जबरदस्त धरण आहे हे. आता सकाळी इथे पूजा अर्चना वगैरे झालेली आहे. समाधी स्थळ आहे हे शिवदास नाईक यांचं. किती नदी आहे आणि धरणच आहे. एकदम प्रशस्त कार्यक्रम झालेला आहे हा. हे पहा शिवदास नाईक यांचा समाधीस्थळ म्हणू आपण किंवा पुतळा म्हणू, एक वडिलांची आठवण म्हणून लेकराने काय करायला पाहिजे त्याचं हे जिथं जागतं उदाहरण आहे. मदन जाधव नाईक जे आज राजकारणामध्ये सक्रिय असून काँग्रेसचे खूप मोठे पुढारी आहे या परिसरातील, जामनेरमधील, आणि त्यांचे हे वडील आहेत शिवदास नाईक. हुबेहूब मी पण खूप छोटा असताना शिवदास नाईकाला पाहिलेलं होतं. खूप हुबेहूब शिवदास नाईक, एक पद्धतशीर वागणं आणि चांगल्या प्रकारे राहणं हेच शिवदास नाईकांचं वैशिष्ट्य होतं. आणि त्यांचे चिरंजीव मदन भाऊ, त्यांनी नाव कमवलेलं आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज मदन भाऊ एवढ्या पदावर गेलेले आहेत, राजकारणामध्ये अग्रेसर आहेत, काँग्रेसचे निष्ठावान पाईक आहेत, आर आर पाटलांचे ते पी ए होते. खूप काही कौतुकास्पद कामगिरी मदन जाधव यांची आहे. मदन जाधव हे यांचं शेत, हे धरण, धरणाच्या आजूबाजूचं हे फार्म हाऊस आहे मदन भाऊ यांचं. सर्व काही फॅन्टॅस्टिक आहे. इथे पाहत आहोत आपण, आज आलेलो आहोत धरणावर, गोदरी तांडा, तालुका जामनेर येथील. आताच काही वेळापूर्वी येथे पूजा अर्चना करून शिवदास नाईक यांची समाधी च बसवलेली आहे, पुतळाच बसवलेला आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे नावलौकिक काम केलेलं आहे मदन जाधव यांनी. खूप फॅन्टॅस्टिक, खूप चांगलं आल्या दर्जाचं वाळवडिलांचं नाव चालवणं आणि वाढवणं इतकं साधं नसतं. खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीचा आज हा कार्यक्रम येथे झालेला आहे. आपण थोडंसं लेट झालेलो आहे, कार्यक्रम माहीत नाही पडला केव्हा होता काय होता, त्यामुळे आपण थोडंसं लेट झालेलो आहे. ओम नमः शिवाय, जय सेवालाल महाराज की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सेवालाल महाराज की जय.